राज्यातील जून जुलै महिन्यातील नुकसानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात. राज्यातील पाऊस थांबल्याबरोबरच शेती नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना सरकार मदत करणार असल्याचं कृषी मंत्री दत्तात्रय भरणे म्हणालेत. अकोला येथील डॉ. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील शिवार फेरीच्या उद्घाटनावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. राज्यातील जून जुलै महिन्यातील नुकसानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाल्याचं त्यावेळी म्हणाले. दरम्यान राज्यात सध्या युरियाच्या तुटवड्यासंदर्भात केंद्राशी बोलणं सुरू आहे. या संदर्भात लवकरच शेतकऱ्यांना गुड न्यूज देणार असल्याचं कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी म्हटलं आहे. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यभरात दाणादाण उडाली आहे. शेतकऱ्यांची पिकं डोळ्यासमोर उद्ध्वस्त झाली असून बळीराजा मोठ्या संकटात सापडला आहे. या शेतकऱ्यांना मदतीचा हात राज्य सरकारनं देणं गरजेचं आहे. गेल्या 2 दिवसात झालेल्या मुसळधार पावसाने सोलापूरसह बीड, धाराशिव, लातूर, हिंगोली जिल्ह्यांमध्ये अतोनात नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांच्या खरीप पिकांना मोठा फटका बसला असून डोळ्यासमोर पिकाचा चिखल झाल्यानं शेतकरी हतबल झालाय. राज्यात पाऊस थांबल्याबरोबरच शेती नुकसानाचे पंचनामे करू. राज्यातील पावसाने उद्ध्वस्त झालेल्या शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना सरकारकडून मदत दिली जाणार असल्याचं कृषिमंत्र्यांनी स्पष्ट केले. तर या ठिकाणी कृषिमंत्र्यांनी सांगितले की राज्यात जून जुलै महिन्यात झालेल्या शेतीच्या नुकसानाबाबत शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पंचनाम्यानंतर उर्वरित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना देखील लवकरच मदत मिळणार आहे. दरम्यान राज्यातील शेतकऱ्यांसाठी युरियाच्या तुटवड्याबाबत केंद्र सरकारशी चर्चा सुरू असल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर लवकरच शेतकऱ्यांना गुड न्यूज दिली जाईल असे सुद्धा कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी म्हटलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.